माझ्या आजोबांची खूप इच्छा होती की माझ्या लहान नातीने लाल दिव्याची गाडी आणावी आणि आज आजोबांचे स्वप्न पूर्ण झाल्याचा आनंद होत आहे. हे अभिमानाचे बोल आहे अवघ्या 23 वर्षाच्या IPS बनलेल्या Priyanka mohiteचे. येवला शहरातील स्वामी मुक्तानंद विद्यालयात पर्यवेक्षक पदावर कार्यरत असलेले सुरेश mohite यांची कन्या Priyanka mohiteने IPS पदाला गवसणी घालून उंच शिखर गाठले आहे. जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या बळावर Priyankaने हे नेत्रदीपक यश संपादन केल्याने तिचे अभिनंदन व सत्कार करण्यासाठी Priyankaच्या घरी अक्षरशः रांगा लागल्या असून सर्व स्तरावरून तिचे कौतुक केले जात आहे. विशेष म्हणजे सर्वांचीच प्रेरणास्थान बनलेल्या Priyankaची येवला शहरातून मिरवणूक काढली असून अधिक माहिती जाणून घेण्यासाठी Genius Newsचे संपादक संतोष घोडराव यांनी ips Priyankaशी साधलेला हा संवाद. ज्यावेळेस पहिल्यांदा रिझल्ट बघितला त्यावेळेस सर्व घरच्यांची नेमकी प्रतिक्रिया काय होती आणि तुला काय वाटलं?
पहिली रिॲक्शन ना सगळीकडून एकदम असा रडायचा टोन येत होता की म्हणजे एकदम ओव्हरवेल्मिंग एक्सपिरियन्स होता. सगळे खूप रडत होते, म्हणजे इनफॅक्ट मी स्वतःच खूप रडत होते की सगळे फोन साईडला ठेवले होते आणि आम्ही फक्त रडत होतो 10 मिनिट चौघाच्या चौघं, पाचीच्या पाची की यस झालं एकदाचं फायनली. म्हणजे मी जे स्वप्न पाहिलं होतं आज ते पूर्णत्वास आलंय, त्याचं एक समाधान मनात होतं. आणि पप्पांच्या डोक्यात हेच होतं की ते धोनी मूवीमधला डायलॉगसारखं होतं. ॲक्च्युली त्यांचं असं म्हणणं होतं की सायन्स कर किंवा मेडिकल कर. मग नंतर मी खूप एफर्ट्स घेऊन त्यांना कन्व्हिन्स केलं की मला आर्ट्स करायचं, मला UPSCच करायचं आहे. तर मग ते कदाचित त्यांच्या डोळ्यात ते धोनी मूवीतले अश्रू होते की ठीक आहे, खुद के गलत साबित होने पर आज मैं बहुत खुश हो रहा हूँ. <laughs> तर तशी त्यांची रिॲक्शन होते आणि बाकी सगळे खूप समाधानी होते. आणि इनफॅक्ट मी पण म्हणजे माझा जो रँक बघितला ना तर मी जास्त खुश झाले होते की म्हणजे मी एवढं वरचा रँक एक्सपेक्ट केला नव्हता. तर आता मला असं वाटतं की IPS मिळाला आहे तर खूप खुश आहे मी, समाधानी आहे. आणि एवढी जी मागच्या 4-5 वर्षांची मेहनत असेल तर ती कुठेतरी पूर्णत्वास आली याचा एक सार्थ अभिमान वाटतोय मला. <laughs>
घरामध्ये तू सर्वात लहान आहे, परंतु सर्वात जास्त उंच भरारी घेतली. याबाबत घरच्यांची आणि वडिलांची नेमकी काय प्रतिक्रिया होती? मम्मीचं नेमकी काय म्हणणं होतं?
लहान मोठं असं काही नाही, पण मला असं वाटतं की मला घरातून खूप सपोर्टिव्ह वातावरण मिळालं. मी कदाचित लहान असल्यामुळे तर जास्त असं पॅम्परिंग पण खूप झालं की माझे खूप लाड झाले. खूप लहानपणापासून मी घरातून बाहेर राहिली, म्हणजे 6वीपासून मी नवोदयाला होते, तर घरातून बाहेर राहिल्यामुळे मी जेव्हा केव्हा घरी आली तेव्हा मी सांगेन तोच, म्हणजे मी सांगेन ती पूर्व दिशा असायची की मला हे आज पाहिजे तर पाहिजेच आहे. मग माझे खूप हट्टही चांगल्या पद्धतीने पुरवले गेले. तर त्यामुळे ते पण खूप खुश आहेत. आणि माझे म्हणजे माझ्या ॲक्च्युली मी खूप आधी पण सांगितलं की माझ्या आजोबांची खूप इच्छा होती की त्यांच्या लहान्या नातीने लाल दिव्याची गाडी आणावी, तर <laughs> बाबा जमादार होते. आणि मग आज त्याच दिशेने पाऊल टाकत असताना एक पोलीस क्षेत्रातलीच एक उच्च पद मला जे मिळालं तर मला असं वाटतं की त्यांचंही स्वप्न पूर्णत्वास आलंय आणि आई वडील अर्थातच समाधानी आहेत.
शालेय जीवनापासून ते आता थेट IPS पदापर्यंत आताचा प्रवास नेमकी कसा आणि यासाठी कुटुंबाने नेमकी कशी खंबीर साथ दिली तुला?
परिवाराचा साथ खूप महत्त्वाचा होता. त्या बाबतीत मी स्वतःला खूप लकी मानते, कारण की UPSC करणं म्हणजे ॲक्च्युली हा डिसिजन घेणंच खूप खूप टफ असतं, की म्हणजे खूप सारे ऑप्शन्स आहेत, त्याच्यामधून आपण एक कुठलं तरी करिअर निवडतोय, त्यात पण आपण ऑफ ट्रॅक जातोय, की सायन्स सोडून आर्ट्सला जातोय, तर थोडं चॅलेंजिंग होतं. पण मला खूप स्ट्रॉंग सपोर्ट होता की ठीक आहे, तू ठरवलंय तुला हे करायचं तर तू ते पूर्णत्वास नेशील, आम्हाला हा आत्मविश्वास आहे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे त्या दोघांचंही हेच म्हणणं होतं. इनफॅक्ट आई वडील असतील, भाऊ बहीण असतील, त्यांना हे माहिती होतं, म्हणजे ते माझ्या बाबतीत नेहमी म्हणायचे की ही लात मारते तिथे पाणी काढते. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी त्याचमुळे मला नेहमी सपोर्ट केला की जे करशील ते कर, फक्त त्याच्यात अव्वल राहण्याचा प्रयत्न कर. आणि I think तेच आज मिळालंय मला की मी ह्या क्षेत्रात पाऊल ठेवलं आणि मला त्यात दुसऱ्याच प्रयत्नात यश मिळालंय. तर 23व्या वर्षी मी काहीतरी म्हणजे मी खूप आधीच ठरवलं होतं की मला कमी वयात खूप काहीतरी मोठं करायचं आहे. तर मला असं वाटतं की त्या दिशेने मी पाऊल टाकलं आणि इथून पुढे मी देशसेवा अशा पद्धतीने करण्याचा प्रयत्न करेन.
आता जे नवीन मुलं प्रिपेअर करताय त्याबद्दल त्यांना नेमकी एक सल्ला म्हणून कसं मार्गदर्शन करशील तो?
खरं तर कोणाला सल्ला द्यावा <laughs> एवढी मोठी तर मी नक्कीच नाही आहे, पण मला असं वाटतं की परीक्षा कुठलीही असो, त्या प्रत्येक एक्झामला प्रिपेअर करण्याची एक स्ट्रॅटेजी असते. नुसतं पुस्तक घेतलं, पाठ केलं आणि परीक्षा निघत नाही असं होत नसतं. प्रत्येक एक्झामची एक डिमांड असते. इनफॅक्ट UPSCच्या पण तिघं स्टेजची वेगवेगळी डिमांड आहे. तुम्ही प्रिलिम्स करताय तर एक्झॅक्टली कुठले फॅक्ट्स लक्षात ठेवायला पाहिजे, किती पेपर सोडवायला पाहिजे आणि पेपरचं ॲनालिसिस किती डीप झालं पाहिजे, यावर खूप व्यवस्थित विचार झाला पाहिजे. त्यानंतर मेन्सला पण तेच आहे की तुम्ही प्रश्न, एवढे प्रश्न येतात, ते प्रश्न कसे फोडतायत, प्रश्नांना आपल्या दिशेने कसं फोकस्ड राहून त्या प्रश्नाला म्हणजे प्रत्येक क्वेश्चनला कसं जस्टिस देण्याचा प्रयत्न करताय. म्हणजे तुम्ही एका दिवसाला 6 तास लिहिताय, एका वेळेला बसले की 3 तास बसायचं आणि लिहायचं आहे तुम्हाला, तर त्यावेळेस तुम्हाला ती टॅक्टिक असली पाहिजे की ठीक आहे, हा प्रश्न आहे याला मला हा आत्ता फेस करायचा आहे, तर तो खूप चांगल्या पद्धतीने हँडल झाला पाहिजे. खास करून मेन्स खूप चॅलेंजिंग वाटते, कारण की एवढे 1750 मार्काचा पेपर तुम्हाला लिहायचा आहे, तर तुमचा तो म्हणजे असा गट्स असला पाहिजे की ठीक आहे, मी लिहिणार आहे, एकदा पेन हातात घेतला की मी सोडणारच नाही आहे. आणि इंटरव्ह्यू म्हणजे इंटरव्ह्यू तर मला असं वाटतं माझ्या पट्ट्यातला होता, म्हणजे तो माझी नीव होता की बाकी काही होऊ दे पण इंटरव्ह्यूला मी स्कोअर करणार. तर मला असं वाटतं एवढा जो 595 रँक आला तर त्याच्यामध्ये इंटरव्ह्यूचा खूप चांगला वाटा असणार आहे असं म्हणजे मी कॉन्फिडेंटलीच सांगू शकते, कारण खूप चांगला एक्सपिरियन्स होता. तर प्रिपेअर करणाऱ्यांना सुद्धा मी हेच सांगेन की तुम्ही कुठलीही फील्ड निवडा, कुठलीही फील्ड चांगली किंवा वाईट नसते, जे कराल ते फक्त मेहनतीने आणि प्रामाणिकपणाने करा. कुठल्याही परिस्थितीचं भांडवल करू नका की पैसा नव्हता, रिसोर्सेस नव्हते, जे काही आहे त्याचा बेस्ट आणि मॅक्सिमम किंवा ऑप्टिमम युटिलायझेशन झालं पाहिजे. तुमच्यामध्ये जे टॅलेंट आहे, स्वतःचं स्वॉट ॲनालिसिस, तुमचे स्ट्रेंथ काय, तुमचे वीकनेसेस काय, हे व्यवस्थित आयडेंटिफाय करून त्यावर काम केलं तर यश नक्कीच आपलं आहे. आणि मी जसं म्हटलं की परिस्थितीचं भांडवल जर नाही केलं, मी किती बिचारी आहे, मी किती साधी आहे, मीच काय हे सहन करतीये, मी काय एवढं स्ट्रगल करतीये, तर मग हे जे बुके हे पण माझंच आहे, लक्षात ठेवा. <laughs> एवढंच मी सांगेन.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले की तुम्ही शासनकर्ती जमात बना, हे तू सिद्ध करून दाखवलं आहे, याबाबत तू काय सांगशील?
पहिलं तर बाबासाहेबांचं म्हणणं नक्कीच मला असं वाटतं की मी पूर्णत्वास आणलंय. बाबासाहेब एवढंही म्हणायचे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते प्राशन करणारा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तर बाबासाहेबांनी जी ताकद मला दिली त्याच्यामुळेच आज मी एवढी गुरगुरू शकते आणि मग त्यासाठी मी बाबासाहेबांचे खूप मनापासून आभार मानते की त्यांनी हा प्लॅटफॉर्म मिळवून दिला. म्हणजे मला स्वतःला भीमकन्या म्हणून घेताना खूप प्राऊड वाटतंय की बाबासाहेब तुम्ही काहीतरी स्वप्न पाहिलं होतं की तुमची ही जी प्रजा आहे, बाबासाहेबांची प्रजा, तर ती पुढे जावी, तर त्याच दिशेने मी एक पाऊल टाकले आणि तुम्ही जे स्वप्न पाहिलं होतं ते डेव्हलप्ड इंडियाचं स्वप्न पूर्ण व्हावं यासाठी मी खूप मनापासून आणि खूप प्रामाणिकपणे काम करेन.
सर्वात शेवटी तुझा इंटरव्ह्यू होता आणि इंटरव्ह्यू घेताना बाकीचे यायचे जायचे त्यावेळेस तुला काय फील होतं नेमकी? शेवटी जाताना माझा इंटरव्ह्यू कसा होईल, काय होईल, या बाबतीत नेमकी तुझ्या मनात काय विचार चालू होते?
मी इंटरव्ह्यूचा जो डे होता तो माझ्यासाठी एकदम लाईफ टाईम मेमोरेबल असा इव्हेंट आहे, कारण की खूप एक्सायटेड होते मी की ठीक आहे आपण जातोय. तर मी 11:30-12 वाजताच तिथे पोहोचले होते. 1 वाजता त्या लोकांनी आम्हाला एंटर करून घेतलं आणि मग मला एंट्री केल्या केल्या कळालं की माझा रोल नंबर खूप लास्ट आहे, तर माझा 5 वाजून जातील. तर त्या सिक्युरिटीवाल्यांनी मला सांगूनच ठेवलं होतं की तू घरच्यांना सांग वाट बघू नका म्हणून. तर माझा इंटरव्ह्यू म्हणजे होईपर्यंत मला एक तर माझ्या पॅनलमध्ये जे लोक ग्रुपमध्ये होते त्यांच्यातले ऑलरेडी एक IPS होते, एक मुलगी IRS होती, एका मुलाचा चौथा इंटरव्ह्यू होता आणि मीच फ्रेशर होते, सगळ्यात छोटी पण होते. तर मला असं वाटत होतं की काही नाही आपण पुढच्या वर्षी येऊ म्हणून. पण मी नंतर स्वतःला समजवलं. मी अगदी म्हणजे 1 वाजेपासून 5:30 वाजेपर्यंत फक्त स्वतःशीच बोलत होते, तिथल्या स्टाफशी असेल आणि स्वतःशी, की ठीक आहे आज मला ही संधी मिळाली, आजचा हा अर्धा तास माझा आहे, बाकी कोणी काय करतंय ह्याच्याशी मला घेणं देणं नाही आहे. बोलणं हा माझा स्ट्रॉंग पॉईंट आहे. ऑरेटरी स्किल्स माझ्यामध्ये खूप लहानपणापासून आहे. मला UPSC platform देते, एवढे उच्च पदावरचे अधिकारी माझ्याशी बोलायला उत्सुक आहे, तर ते अर्धा तास मी जस्टिस देणार आहे त्या मुमेंटला. तर तो माझ्यासाठी खूप मेमोरेबल क्षण होता. आणि त्याच्यात पहिलाच क्वेश्चन खूप चांगला विचारला होता त्यांनी मला. त्यांनी विचारलं होतं की recently we have changed IPC CrPC, so on the parallel lines do you think we should draft entirely new constitution? <laughs> तर मला असं वाटलं की अरे एवढा अभ्यास केला आणि संविधान बदलावं का ह्यावर तर मी कधी विचारच केलेला नव्हता. मग मी त्यांना खूप पोलाइटली सांगितलं की no sir, I don't think there is a need to draft entirely new constitution because we already have article 368 from where we can make necessary changes as per time and need. तर मग त्यांना खुशी वाटली की ठीक आहे, ही तर म्हणजे देशाला धरून आहे, संविधानाला धरून आहे. मग ते बोलले की नाही, पण आपण संविधानामध्ये ऑलरेडी खूप बदल केले. म्हटलं मग ते ऑलरेडी झालेले बदलच ह्याचा एव्हिडन्स आहे की आपल्याला काळानुसार बदलायला लागतं. तर ते पॅनल मेंबर होते की जे खूप खुश झाले आणि स्मार्ट आन्सर बोलले. तर तिथून माझ्या इंटरव्ह्यूला असा बूस्ट मिळाला आणि मग तिथून बाकी 5:30 वाजायचे 6 वाजून 10 मिनिट कधी झाले मला कळलंच नाही आणि ते 30-35 मिनिट मी खूप जास्त एन्जॉय केले.
गाव, तालुका, जिल्हा या 2 दिवसापासून तू संपूर्ण गावाची, तालुक्याची आणि जिल्ह्याची सेलिब्रिटी बनली आहे, याबाबत तू काय सांगणार? आणि विशेष म्हणजे आज येवला शहरातून तुझी ही मिरवणूक निघणार आहे, याबाबत विशेष करून तू काय सांगाल?
मला ना म्हणजे ॲक्च्युली हे कसं म्हणतात की झेपतच नाही आहे का, कारण मी म्हणजे ॲक्च्युली सोशल मीडियापासून बऱ्यापैकी लांब राहिलेली. माझं व्हॉट्सअप सोडलं तर कुठे अकाउंट नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचं सेलिब्रेशन कशा पद्धतीने होतं ह्याचा अगदी मला गंधच नाही आहे किंवा कल्पनाच नाही आहे की म्हणजे मी विचारही केला नव्हता की अगदी म्हणजे जशी लग्नाला गर्दी जमते त्याच्याही पेक्षा जास्त लोक मला खूप लांबून भेटायला येतात. आणि मी म्हणजे मला एवढंच वाटतं की ते 5 मिनिट असतील ना तर ते एवढ्या लांबून माझ्यासाठी आले तर मी त्यांना जस्टिस द्यायला पाहिजे की ठीक आहे तुम्ही मला भेटायला आले. आणि ज्यावेळेस ते छोटे मुलं असतील किंवा मोठे असतील की मला म्हणतात की आम्हाला तसं सेल्फी काढायचं, तर एकदम असा सेलिब्रिटीवाला फील येतो आणि प्रश्नही पडतो यार ॲक्च्युली सेलिब्रिटी कसं काय एवढं सगळं हँडल करतात म्हणून. <laughs> कारण की रिझल्टपासून म्हणजे एकदम असं टेन्स्ड वातावरण होतं ना, 2-3 दिवसापासून एकदम स्लीपलेस नाईट्स होत्या, तर ते हँडल करताना म्हणजे थोडं चलबिचल पण होतीये पण मजा येते. आणि मिरवणूक म्हणजे मी तर खूप लहानपणापासून असं बघायचं की मला असं काहीतरी मोठं करायचं आहे खूप कमी वयात की ज्याच्यातून माझ्या घरी मीडिया यावी, ते आज पूर्णत्वास येत आहे, तर मिरवणुकीला पण मजा येईल.
धन्यवाद. प्रियंकाचा निकाल लागला त्यावेळेस तुमची सर्वांची घरातली नेमकी प्रतिक्रिया काय होती आणि एकदम घरात जसं प्रियंकाने सांगितल्याप्रमाणे एकदम घरात वातावरण बदलून गेलं, याबाबत तुम्ही काय सांगाल?
नाही, आमच्या घरात म्हणजे आम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स होता की तिचं होणार म्हणजे होणार. आम्ही पूर्ण तिच्या पप्पाला तर फुल 100% त्यांनी गॅरंटी घेतलेली होती. माझा एक हा चमकणार म्हणजे चमकणारच. मग त्यामुळे आम्ही थोडं बिनधास्त होतो. पण मग ही UPSC आहे, याच्या तिथं काय होईल हे काहीच सांगता येत नाही. मग त्यामुळे जेव्हा तो आम्ही रिझल्टची वाट बघत होती, सकाळपासून थोडीशी टेन्शनमध्येच होतो. सकाळपासून ते जेवण नव्हतं, काहीच नव्हतं आणि अचानक तो रिझल्ट लागला, कॉंग्रॅच्युलेशनचे मेसेज यायला लागले आणि आम्ही अचानक म्हणजे असं काय करावं काय नव्हतं असं सुचत नव्हतं आणि फक्त आम्ही रडत होतो, म्हणजे आनंद अश्रू.
प्रियंकाचा रिझल्ट लागला, तुम्हाला प्रत्येकजण विचारायला लागला तुमची मुलीने एवढं यश संपादन केलं, याबाबत तुमचे डोळे नेहमीच पाणावले होते. नेमकी याबाबत तुम्ही काय सांगाल?
मी आहे अंडर ग्रॅज्युएट, म्हणजे मी तर 12वीच झालेली आहे, तर मला काही म्हणजे एवढं शिकता आलं आणि 12वी झाली आणि लग्न झालं. पण मग सरांचं स्वप्न होतं का मी नोकरीला लागावं, पण मध्ये काय काही कारणास्तव जाणं शक्य नाही. पण मग मी जर नोकरी लागली असते तर एक पगार घेतला असता, पण हे चार चार अधिकारी मी आता माझ्या तालावर नाचवणार.
सर, घरामध्ये एक मुलगी डॉक्टर, आता या Priyanka IPS झाले, मुलगा इंजिनिअरिंग करतोय. तुम्ही मुलांना नेमकी कुठल्या स्वरूपात म्हणजे शिक्षणासाठी मार्गदर्शन केलं आणि खंबीरपणे तुम्ही त्यांच्या पाठीमागे उभे राहिले, याबाबत तुम्ही नक्की काय सांगाल?
माझ्या तीनही मुलांना, तीनही अपत्यांना मी शिक्षण देत असताना असं सांगितलं की तुम्ही कोणत्याही प्रकारचं फील्ड निवडा. मी असं सांगणार नाही की तुम्ही आर्ट्स घ्या, कॉमर्स घ्या, सायन्स घ्या. तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये इंटरेस्ट आहे त्या क्षेत्रामध्ये तुम्ही ॲडमिशन घ्या. परंतु माझं असं एक म्हणणं होतं की तुम्ही जिथं जाल तिथं अव्वल राहा, एवढी माझी अपेक्षा होती. त्यामुळे मुलांवरती कोणत्याही प्रकारचं फॅकल्टीच्या संदर्भात बंधन नव्हतं. तरीसुद्धा माझ्या मुलांनी माझा जो शब्द आहे त्या शब्दाला त्यांनी न्याय दिला किंवा त्यांनी जी फॅकल्टी निवडलेली आहे त्या निवडलेल्या फॅकल्टीला न्याय दिला आणि अव्वल राहण्याचा प्रयत्न केला आणि मोस्टली सक्सेस झाले असं मला वाटतं.
तुम्ही नेहमी फुले शाहू आंबेडकरांचे विचारांचे पाईक आहात. याबाबत तुम्ही मुलांना शिक्षण देताना याबाबत विचारांची सांगड काय घालून विद्यार्थ्यांना काही सांगितलं आहे का, का जेणेकरून तुम्ही शिक्षण घेत असताना म्हणजे बाबासाहेब असेल, फुले असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज असेल यांच्या विचाराशी तुम्ही सांगड घालून आपलं पुढलं शिक्षण घेतलं पाहिजे असं तुम्ही मुलांना सांगितलं आहे का?
सुरुवातीपासूनच मी फुले शाहू आंबेडकरी विचाराचा मनुष्य आहे आणि त्या काळामध्ये शिक्षणाच्या संदर्भात काय परिस्थिती होती ही आपल्याला सर्वांना माहिती आहे. शिक्षणाचा अधिकार आपल्याला बहुतेकांना नव्हता, परंतु सावित्रीबाई फुलेंनी शाळा उघडून मुलींना शिक्षण दिलं. महात्मा फुलेंनी त्यांच्या पत्नीला मुख्याध्यापिका केलं आणि त्या माध्यमातून विद्यार्थिनींना शिक्षित केलं आणि त्याच्यामुळं आज मुली इथपर्यंत पोहोचलेल्या आहेत. आणि बाबासाहेबांनी पण सांगितलेलं आहे की तुम्ही शासनकर्ती जमात व्हा, तुम्ही जोपर्यंत शासनामध्ये जात नाही तोपर्यंत तुम्हाला काहीच करता येत नाही. त्यामुळं बाबासाहेबांनी त्या काळामध्ये कशा प्रकारचं शिक्षण घेतलेलं आहे याचा इतिहास सर्वांना माहिती आहे. वर्गात त्यांना बसू देत नव्हते, बाबासाहेब बाहेर बसायचे, तरीसुद्धा त्यांची इतकी अलौकिक बुद्धिमत्ता होती की त्यांनी बाहेर बसून हे शिक्षण केलं. आणि शिक्षण घेत असताना एक प्रसंग पण असा होता की एकदा लायब्ररीमध्ये बसलेले असताना बाबासाहेब तिथे मधूनच त्यांनी आपल्या खिशातला पावाचा तुकडा काढला आणि खाल्ला. त्यावेळेस त्या लायब्ररीने बघितलं की बाबासाहेब काहीतरी करताय, काहीतरी खाताय आणि त्या लायब्ररीमध्ये ते अलाउड नव्हतं. मग त्या ग्रंथपालाने असं सांगितले, बाबासाहेब तुम्ही नियम मोडलेला आहे आणि त्या मोडलेल्या नियमाला तुम्हाला शिक्षा भोगावीच लागेल. बाबासाहेबांनी खूप विनवणी केली की माझी लायब्ररी तुम्ही काही बंद करू नका. मग त्यांनी सांगितलं ग्रंथपालांनी की तुमची अशी शिक्षा आहे की उद्यापासून तुम्ही माझ्या डब्यामध्ये जेवण करायचं. आणि त्यामुळं बाबासाहेबांना आणखी त्या ठिकाणी प्रेरणा मिळाली आणि सर्व जगभरातल्या विविध विविध प्रकारच्या त्यांनी पदव्या घेतल्या. आणि त्यांचाच आदर्श घ्या आणि त्यांचा आदर्श घेऊन तुमचं मार्गक्रम करा आणि आपलं जीवन सफल होण्यासाठी एक चांगलं नागरिक कसं व्हावं यासाठी शिक्षण हे महत्त्वाचं आहे. आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते प्राशन केल्याशिवाय गुरगुर नाही. तुमच्यामध्ये संघर्ष करण्याची ताकद निर्माण होणार. आणि मग त्यांनी सांगितलं की शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा.
तुमच्या कॉलनीतली Priyanka हिने IPS पदावर गवसणी घालून एक उंच शिखर गाठले आहे. त्यामुळे संपूर्ण कॉलनीसह तालुका, गाव, तालुका, जिल्ह्यासह संपूर्ण नागरिक तिचा सत्कार करण्यासाठी कॉलनीत येत आहे. याबाबत तुम्ही काय सांगाल?
Priyanka ने जे यश संपादन केलं हे तर खरं आमच्या कॉलेजच्या दृष्टीने खूप अभिमानाची बाब आहे. कॉलेजच्या दृष्टिकोनातून नाही तर मला तर वाटतं तालुक्याच्या दृष्टीने आणि जिल्ह्याच्या दृष्टीने सुद्धा एक अभिमानास्पद बाब आहे. कारण एकदम कमी वयामध्ये, तिचं वय 23 वर्ष आणि या कमी वयात तिने एवढी मोठी पोस्ट हासिल केली आहे. हे म्हणजे खूपच गौरवाची गोष्ट आहे. आता कॉलनीमध्ये म्हटल्यानंतर लहानची मोठी Priyanka ही आमच्या डोळ्यासमोरच झालेली आहे. तिला आम्ही अजूनही, ती जरी Priyanka आहे तरी आमच्या दृष्टिकोनातून ती छकुलीच आहे, कारण छकुली नावानेच आम्ही तिला ओळखतो. आणि आमची मुलं आणि तिचे mohite सरांचे 3 मुलं ही आम्ही एकत्रच कुटुंब वाढलेले आहे. कारण साधारणतः ती 20 वर्षापासून आम्ही या कॉलनीमध्ये राहतो आणि आमच्या समोरच ते कुटुंब राहतं आणि आमचे मुलं त्यांची मुलं एकत्रच लहानची मोठी झालेली आहे. माझा मुलगासुद्धा MPSC परीक्षा 3 वर्षामध्ये तो MPSCचं त्यांनी RTOचं पोस्ट मिळवलेली आहे, तो MPSC झाला आणि आता ही दुसरी Priyanka UPSC झाली. म्हणजे कॉलेज दृष्टिकोनातून एक अनेक त्याच्यात भर पडली आणि सर्वांच्या दृष्टिकोनातून ही खूप आनंदाची अशी एक बाब आहे. आणि कालपासून आपण बघतो की सकाळपासून आणि संध्याकाळपर्यंत गावातील सर्व लहान मोठे आणि सर्वच अधिकारी असो किंवा शिक्षक वर्ग असो यांची रांगच लागलेली आहे प्रियंकाचं सत्कार आणि स्वागत करण्यासाठी. आणि येताना शिक्षक किंवा जे ग्रामस्थ किंवा जे भेटायला येतात प्रियंकाला, तर ते आवर्जून आपल्याबरोबर त्यांची मुलं घेऊन येतात. याचं कारण असं की बघ, या हिने मी किती कमी वयामध्ये हिने एवढं मोठं शिखर गाठलं आहे, तुम्हालाही भविष्यात असं गाठता येऊ शकतं. आणि ती मुलंसुद्धा आनंदाने त्या Priyanka बोलतात की तू इथं या पदापर्यंत कशी गेली, तुला कोणकोणती संकट आली. आणि जीवनामध्ये मनुष्याने स्वप्न बघितले पाहिजे. प्रियंकाने लहानपणापासूनच स्वप्न बघितलं होतं, तिची जिद्द आणि चिकाटी आणि त्या मागची प्रचंड मेहनत. कारण आईवडील फक्त सांगू शकता की तुला हे करायचं आहे, पण हे करण्यासाठी स्वतः तिलाच धडपड करायची असते किंवा ज्याला ते शिखर गाठायचं असतं त्यालाच अथक परिश्रम घ्यावा लागतात त्यासाठी. आणि तिने खूपच परिश्रम घेतले आणि आज आपल्याला ते यश दिसतं आहे. म्हणजे हे आमच्या कॉलेज दृष्टिकोनातून तर खूप अभिमानाची बाब आहे आणि मला तर वाटतं याची प्रेरणा सर्वांनी घ्यावी. आणि तिच्याकडे बघून ते मुलं जी आहे आमच्या कॉलनीतली ते आता एक इन्स्पायर झालेली आहे. ते प्रत्येकाला वाटतं की आपण बी आता प्रियंकासारखं बनलं पाहिजे. म्हणजे तालुक्यातले प्रत्येक विद्यार्थ्यांना ती एक प्रेरणास्रोत आहे आणि एक मार्गदर्शक म्हणून तिच्याकडे सर्व लोक बघतात आहे, एवढं आम्हाला वाटतं. धन्यवाद.